नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. नागपूर पोलीस महानिरीक्षकांच्या हस्ते समर्पण वाचनालयाचे उद्घाटन संपन्न. आधारस्तंभ सेवा फाउंडेशनचा पुढाकार. आधारस्तंभ सेवा फाउंडेशनच्या विशेष प्रयत्नातून आणि पुढाकाराने आसगाव येथे सुरू करण्यात आलेल्या समर्पण वाचनालयाचे उद्घाटन नागपूर येथील विशेष पोलीस महानिरीक्षक दिलीप पाटील भुजबळ यांच्या हस्ते आज पाच ऑक्टोबर रोजी आसगाव येथे पार पडले. यावेळी बोलताना भंडारा जिल्ह्याचे एस पी नुरुल हसन यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करायचा याविषयी मार्गदर्शन करीत जिल्ह्याचे एस पी नुरुल हसन यांनी आपल्या जीवनाचा संघर्षमय प्रवास वर्णन केला. पुढे बोलताना त्यांनी पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहिल्यास एक दिवस निश्चितच मोठे ध्येय प्राप्त करता येईल, असा यशाचा मूलमंत्र उपस्थित विद्यार्थ्यांना दिला. या कार्यक्रमाला स्टडी केअर सेंटर पवनी, जिल्हा परिषद ज्युनियर कॉलेज आसगाव, राजूबाई भेंडारकर कन्या विद्यालय आसगाव, गांधी विद्यालय वलनी येथील शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. या कार्यक्रमाचे औचित्य साधून विशेष पोलीस महानिरीक्षक दिलीप पाटील भुजबळ, जिल्ह्याचे एस पी नुरुल हसन आणि सिनेस्टार अजय तायवाडे यांच्या हस्ते वाचनालय परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाला नागपूर येथील विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ, भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन, पवनीचे पोलीस उपायुक्त मनोज सिडाम, सिनेस्टार अजय तायवाडे, सिनेस्टार व निर्माता पराग भावसार, पवनीचे ठाणेदार निलेश ब्रह्मे, आसगावच्या सरपंच निशिताताई कोरे, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, पोलीस पाटील, सहकारी सोसायटीचे अध्यक्ष, उपसरपंच आणि ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन स्वप्नील ब्राह्मणकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आधारस्तंभ सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष नयन हेमने, मार्गदर्शक तथा कोषाध्यक्ष देवराम पेलने, सचिव मनीष बागडे आणि सर्व सहकारी सदस्य नामदेव मेश्राम, शत्रुघ्न वैद्य तसेच गावातील युवक नागरिकांनी मोलाचे सहकार्य केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.